आपण मालिकांमध्ये बघतो, कृष्णाचं दर्शन झालं, मोठं स्वरूप दाखवलं, अगदी कृष्ण, द्रोण, भीष्माचार्य, द्रोण, कृपाचार्य या सर्वांनी नमस्कार केला, पण बाकीच्यांनी कोणी केला नाही. अगदी कर्णाने सुद्धा नमस्कार केला, पण बाकीच्यांनी केला नाही. बाकीचे ओळखून होते की हे काय आहे, हा भगवंत आहे आणि त्याच्या विरुद्ध आपण लढाई करतोय. पण मनुष्य बुद्धी जेव्हा घाण ठेवतो तेव्हा तो आपल्या जीवनाचा ऱ्हास मार्गावरती चालत असतो. म्हणजे कर्मसन्यास योगामध्ये आपण जो संन्यास बघितला, तिथं जर द्रोणाचार्य म्हणाले असते की नाही, मी आत्ता इथं संन्यास घेतो, जे श्रीकृष्णाला अपेक्षित होतं, जर तुम्ही लढणार नसाल, तुम्हाला माहिती आहे तुम्ही आचार्य आहात, तुम्ही शिक्षक आहात, आणि जर शिक्षकच चूक करायला लागला तर विद्यार्थी हे चुकीचेच वर्तन करतात, हा विचार द्रोणाचार्यांनी करायला पाहिजे होता. पण भगवंतांनी समाजापुढं ह्या द्रोणाचार्यांचा असा आदर्श ठेवला की पुढच्या पिढीला कळायला पाहिजे की आपण जो गुरु करतोय किंवा आपण ज्याला गुरुतुल्य मानतो आहे हा कसा आहे हे डोळे उघडे ठेवून पहा. म्हणजे द्रोणाचार्यांना जेव्हा कळलं की आपल्याला कौरवांच्या बाजूनीच लढायचं आहे, कारण तशी त्यांनी का त्यांचा त्याच्यात स्वार्थ काय होता? इथं प्रत्येकाचा स्वार्थ आहे. भीष्माचार्यांनी दिलेला शब्द, भीष्माचार्यांनी घेतलेली प्रतिज्ञा हा स्वार्थ आहे. तिथं धर्म त्यांना महत्वाचा वाटला नाही. द्रोणाचार्यांना माहिती होतं की अर्जुनापेक्षा सर्वश्रेष्ठ धनुर्धर या पृथ्वी तलावरती कोणी नाही. त्यांना हेही माहिती होतं की कर्ण हा एकमेव व्यक्ती असा आहे की जो अर्जुनाशी लढू शकतो. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी माहिती जरी असल्या किंवा आपलाच विद्यार्थी हा सर्वोत्कृष्ट धनुर्धर विरुद्ध पार्टीत आहे हे माहिती असून सुद्धा फक्त स्वतःच्या स्वतःचा जो दुसऱ्याबद्दल घ्यायचा बदला होता त्या बदल्याच्या भावनेने ते कौरव यांच्या टीममध्ये सामील होते द्रुपद राजाला शिक्षा करण्यासाठी. म्हणजे हा स्वार्थाचा भाव झाला. हे मी तुम्हाला का सांगतोय की भगवंतानी कसा एक भगवंत परमा आपण पत्त्याचा सिक्वेन्स असतो ना, तसा श्रीकृष्णाने अगोदर सिक्वेन्स सगळे लावून ठेवले होते. इतकं सोपं त्यांनी गणित करून ठेवलं होतं. भीष्माचार्यांना एका बाजूला की नाही ही तुमची चूक आहे, तुम्ही बाजूला इथंच.
द्रोणाचार्यांचं त्यांना तसंच. कृपाचार्यांना पाठिंबा देणं सुद्धा, एखाद्या चुकीच्या गोष्टीला तुम्ही जेव्हा पाठिंबा देता ते सुद्धा सर्वात मोठा दोष असतो जो कृपाचार्यांनी केला. म्हणून कृपाचार्य सुद्धा त्याच्यामध्ये आहे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.